नमस्कार मित्रांनो, तर मी आज जाणार आहे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजेच आपला औंढा नागनाथ या ठिकाणी आज मी जाणार आहे. फायनली आता आपली ट्रेन आलेली आहे.
दहा रुपये होतं झालं का डायरेक्ट दहा रुपये होतं.
तर आता मी औंढा नागनाथ हे जे आठवे ज्योतिर्लिंग आहे, म्हणजे बारा ज्योतिर्लिंगापैकी त्या ठिकाणी मी आलेलो आहो. तुम्ही आता पाहू शकता. कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा आपण ऊसाचा रस जर पिला दहा रुपयाचा तर ते शरीरासाठी उत्तम राहतो आणि सकाळी पिला तर तो अतिउत्तम. किती रुपयाला दादा? मला एक लावा.
देवस्थान आहे म्हणून जरा महाग आहे.
हा नाही, चलत असते. वीस रुपयाला असे कोल्ड्रिंक आहेच. तर मित्रांनो, आता माझा ऊसाचा रस आलेला आहे, तर मी आता ऊसाचा रस पिणार आहे. तर हे आहे प्रवेशद्वार. आता सध्या गर्दी नाही आहे, सगळेजण महाकुंभासाठी गेलेले आहेत प्रयागराजला, परंतु औंढा नागनाथ या ठिकाणी कोणीही नाही. आणि हे आहे मंदिराचं दर्शनासाठी जाण्याचा मार्ग. मला ब्लॉग करायलाही सोपं जात आहे. मित्रांनो, या ज्योतिर्लिंगाच्या समोरच एक नंदी महाराजाचं मस्त कलाकृती केलेली मूर्ती आहे. त्याचे नाक, त्याचे डोळे, नंदी महाराजांचे डोळ्यानंतर त्याचे मस्त शिंग, त्यानंतर नंदी महाराजाचं कान, वसवंड किती सुंदर आणि किती रेखीव आहे ना. नंदी महाराजाचे पाय देखील बघू शकता तुम्ही. तर हे होते आपले नंदी महाराज. नंदी महाराजांची पाठीमागं शेपटी पाहू शकता तुम्ही, किती सुंदर शेपटी आहे ते. मंदिराची घंटी तुम्ही पाहू शकता किती मोठी आहे. हर हर महादेव. वाजवा. आता मी मंदिरामध्ये एंट्री करत आहे.
हे संपूर्ण मंदिर आहे मित्रांनो. या ठिकाणी अभिषेकासाठी लोक बसतात. तर सगळा व्हिडिओ शूट केल्यानंतर मी आता आलोय फायनली मंदिरामध्ये. तर मित्रांनो, मी आता जाणार आहे औंढा नागनाथ येथील जे भुयारामध्ये जे पिंड आहे त्याचं दर्शन घ्यायला जाणार आहे. आता खूप गर्दी पडलेली आहे. सकाळी सकाळी गर्दी नव्हती, जेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केला होता तेव्हा गर्दी नव्हती, परंतु आता खूप गर्दी झालेली आहे. हे मंदिर फक्त सहा महिन्यामध्ये बांधण्यात आलेलं आहे. हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार. मध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, उतरंडी सारखे असं बाजूला पिलर खडी केलेलं आहे, दोन्ही बाजूला आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूला आहे. मंदिराच्या मध्ये एक रूम आहे, त्याला लॉक लावून ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यावरती पण एक लॉक लावून ठेवलेला आहे. अशा पद्धतीने लॉक होतं. संपूर्ण दगडी बांधकाम आहे. मी मंदिर समितीकडून याची परमिशन घेतलेली आहे मित्रांनो. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मी त्यांना आधार कार्ड सुद्धा दिलेलं आहे माझं. तर हे अशा पद्धतीनं आता मी काही वेळामध्ये मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाणार आहे. अशा पद्धतीनं गाभाऱ्यातून लोक येतात. तर मित्रांनो, हे आहे औंढा नागनाथ येथील जे गाभारा, तिथं कसं उतरतात लोक आपण पाहणार आहोत आणि कसं मध्ये जातात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे अशी कसरत करावी लागते. या ठिकाणी आपण जाऊ शकता. हे इथं सिक्युरिटी गार्ड आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता गाभाऱ्यामध्ये कसं एंट्री करावं लागते. थोडासा अंधार आहे. तर मित्रांनो, आपण आता गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता आता या गाभाऱ्यामधली सगळी शूटिंग घेणार आहे मी मित्रांनो. इथं संपूर्ण जे भटजी आहेत ते आहेत. या ठिकाणी हे ज्योतिर्लिंग तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, मी इथं फायनली पोहोचलेलो आहे. या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजे आठवं ज्योतिर्लिंग आपण पाहू शकता कसं आहे. सगळेजण महाकुंभामध्ये गेले आहेत आणि मी Amol Biradar या ठिकाणी आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ या ठिकाणी आलेलो आहे.
नागेशम दारुकावने वाराणसांत विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालयतु केदारं
तर मित्रांनो, हे होतं आठवं ज्योतिर्लिंग. त्या ठिकाणी आपण पूर्ण गुहेमध्ये आलो. हे सगळं अंडरग्राऊंड आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे. पूर्ण व्हिडिओ हा औंढा नागनाथ मधला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आता फायनली मी बाहेर पडलो आहे मंदिराच्या. पूर्ण गाभाऱ्यातून दर्शन घेतलेलं आहे. सगळेजण प्रयागराजला गेले आहेत, परंतु आपण म्हणलं चला जाऊया औंढा नागनाथ या ठिकाणी आणि तिथलं आपण दर्शन घेतलेलं आहे. हे आहे औंढा नागनाथ येथील रथ, जुन्या काळातील, जवळपास एक दोन तीन चार चार लेयर आहेत ह्याला. आणि चाक तुम्ही बघू शकता कसे आहेत, किती मजबूत आहेत बघा. ह्याला लकोंडी खुनी म्हणतात आमच्या इकडं. तुमच्या इकडे का म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगा. हे अशा पद्धतीने रथ, इतकं सुंदर रेखीव रथ होतं हे. हे जुनं रथ आहे. आपण नवीनचा पण व्हिडिओ करणार आहोत. मित्रांनो, हे मंदिर दोन भागामध्ये दिसत आहे. एक म्हणजे वरचा पांढरा भाग आणि दुसरा भाग जो काळसर दगडाचा दिसत आहे. तर हे असे का आहे हे येथील मंदिर समितीकडून जाणून घेणार आहोत आपण. तर चला मग आपण आता जाणून घेऊया. दादा, हे मंदिर कधी बनलेलं आहे आणि या मंदिराचे वैशिष्ट्य काय आहेत आणि हे कितवं म्हणजे ज्योतिर्लिंग आहे?
नागेश जय नागेश्वर, जय नागनाथ. हे बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवं ज्योतिर्लिंग नागेशम दारुकावन औंढा नागनाथ हे पांडवकालीन मंदिर आहे. साडेपाच हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि बारा ज्योतिर्लिंगातलं आठवं ज्योतिर्लिंग आहे नागेशम दारुकावनी. नागेशम दारुकावनी, दारुक नावाचा जो राक्षस होता त्याचा वध केला महादेवाने आणि मरतेवेळेस त्यांनी सांगितलं की आखरी इच्छा काय, त्यांनी सांगितलं की माझं नाव या मंदिराला या नागेशम दारुकावन असं नाव पडलेलं आहे. आणि वरचा जो पांढरा भाग जो दिसतो तो अहिल्याबाई होळकर, इंदोरची महाराणी, यांनी जीर्णोद्धार केलेला आहे हे मंदिर खंडित झाल्याच्या नंतर. आणि संत नामदेव महाराजाच्या भक्तीने हे मंदिर फिरलेलं आहे. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेव हाती दूध प्याला.
संत नामदेवाच्या भक्तीनं बाराशे बारामध्ये संत नामदेवाच्या भक्तीनं पूर्वेचं द्वार पश्चिमेला आलं. याचं फिरण्याचं कारण असं म्हणतात की बारा ज्योतिर्लिंगापैकी जे ज्योतिर्लिंगाचे जे नंदी आहे ते पूर्वीला असतो, याचा पश्चिमेला आहे आणि नगारा जो वाजतो तो मंदिराच्या समोर वाजत असतो, याच्या पाठीमागं वाजतो आणि न तलाव जो कुंड असतो तो मंदिराच्या पाठीमा समोर असतो, याच्या पाठीमागं आहे. म्हणून हे ज्योतिर्लिंग आहे आणि संत नामदेव महाराजाच्या भक्तीनं फिरलेलं हे मंदिर आहे. आणि याचं विशेष महत्त्व म्हणजे हे मंदिर जे आहे वि विष्णू आणि शिव, हरी आणि हर दोन्हीचा मिलाप आहे. इथं जसं त्र्यंबकेश्वरला ब्रह्मा विष्णू महेश आहे, तसं इथं विष्णू आणि शिव, जो खाली जो आतमध्ये जो भाग दिसतो तो पाषाणाचा आहे आणि वाळूचं लिंग आहे. हे हरिहरात्मक ज्योतिर्लिंग झालेलं आहे. बारा ज्योतिर्लिंगातलं आठवं ज्योतिर्लिंग. तुम्हाला.
धन्यवाद. या ज्योतिर्लिंगाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे नामदेव महाराजाचं मंदिर. तर ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे आहेत नामदेव महाराज. ते इथं कीर्तन करायचे नामदेव महाराज आणि इथं विठ्ठल रुक्माई. नामदेव महाराजाची कीर्ती तर साता समुद्रापार आहे. आणि हे नामदेव महाराजांचं मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे. किती सुंदर रेखीव असं हे मंदिरामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि हे आहे नामदेव महाराजांची मूर्ती. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी एक विहीर पाहणार आहोत. ते विहीर आहे सासू सुनेची विहीर. औंढा नागनाथ या ठिकाणी एक विहीर आहे मंदिराच्या पाठीमागं. ते विहीर आपण पाहणार आहोत आता. तुम्ही बघा, ब-, पाहू शकता माझ्या पाठीमागं जे विहीर आहे ते विहीर आहे सासू सुनेची विहीर. आणि याला आपण कुंडसुद्धा म्हणतो, परंतु हे आहे सासू सुनेची विहीर. धन्यवाद. आपण पुढं माझा ब्लॉग कंटिन्यू करा, अजून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवतो मी. किती सुंदर विहीर आहे ना, यालाच आपण कुंडसुद्धा म्हणतो, सांगितलं मी तुम्हाला आत्ताच. तर ही होती मित्रांनो सासू सुनेची विहीर. तर मित्रांनो, आपण आता जाणार आहोत हे विहीर पाहिल्यानंतर जातं बघायला जनाबाईचं, जे जातं कसं फिरतं. हे आहे जनाबाईचं जातं, तुम्ही पाहू शकता कसं फिरतंय ते, किती मोठं जातं आहे. सुंदर असं जातं हे जनाबाईचं. या जात्यावरच जनाबाई गाणे म्हणायच्या.
तुमच्या व्हिडिओमध्ये आलेत बरं का बाबा, तुम्ही फिरवा.
बर.
हे जनाबाईचं जातं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
जात्याच्या मुखी घालते.
जनाबाई असेच जात्यावर गाणे म्हणायच्या. तर हे जातं संपूर्ण बाबा फिरवते वेळेस तुम्ही पाहू शकता किती सुंदर जात आहे, दगडी जातं आहे.
हा, बस काय.
तुम्हाला जात्याचं गाणं येते का?
हो.
चला मग म्हणा गाणं जात्याचं.
जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही. विश्वाचे तू जळती जाते, विश्वाचे तू जळती जाते, पीठ पाडीसी दैवाचे, पीठ पाडीसी दैवाचे, जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही. चंद्र सूर्य हे पृथ्वीचे डोळे, चंद्र सूर्य हे पृथ्वीचे डोळे, पीठ पाडी सी दैवाचे, पीठ पाडीसी दैवाचे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही. जनी मने विसरले, जनी मने विसरले, रूप आयत चांगले, जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही.
धन्यवाद बाबा. तुमचं नाव सांगा.
धन्यवाद, धन्यवाद.
नाव सांगा बाबा, पूर्ण नाव सांगा.
तुकारामजी तुकारामजी कोंडीबा वैद्य.
बोबडे टाकळीकर, तालुका जिल्हा परभणी.
धन्यवाद. तर मित्रांनो, हे मंदिराच्या पाठीमागं नामदेवजी महाराज ज्यांच्या पादुका या ठिकाणी आहेत, आपण पाहू शकता. तर हे आहेत नामदेव महाराजांच्या पादुका, ज्या की मंदिराच्या पाठीमागं आहेत. तर मित्रांनो, हे आहे औंढा नागनाथ येथील मंदिराचे भव्य दिव्य असे कलाकृती. तर औरंगजेबनं अशा पद्धतीनं या कलाकृतीचं पूर्ण तोडफोड केलेली आहे, उद्ध्वस्त केलेली आहे. असा हा इथला इतिहास आहे. किती मस्त हत्ती आहे बघा दगडाचा, तुम्ही पाहू शकता. परंतु या ठिकाणी हत्तीवर बसलेले जे हत्ती चालक होते त्याची मुंडकी छाटण्यात आलेली आहे. हे सगळं कृत्य औरंगजेबनं केलं असा हा इतिहास आहे. किती सुंदर कलाकृती आहे, किती सुंदर. एवढी सुंदर कलाकृती आताच्या म्हणजे ए I generated लोकांना कळेल की नाही माहीत नाही, परंतु हे जपावं कुठंतरी म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ कसा वाटला किंवा व्हिडिओमध्ये काही जर चुका असतील तर तेही कमेंट करून सांगाव्या, कारण मी जो काही अभ्यास केला आहे तो अभ्यास मी व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आज मी संपूर्ण कलाकृती शूट करणार आहे मित्रांनो. किती सुंदर कलाकृती आहे ना. तुम्ही जर लहान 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 आणि सावकाश जर बघितलं तर त्या कलाकृतीमध्ये किती जबरदस्त असं कलाकृती केलेली आहे बघा तुम्ही. हाती आहे, इथं माणूस आहे असं म्हणजे बसलेला कोपऱ्यामध्ये, तुम्ही ते देखील बघू शकता. आणि हत्तीवर एक महिला सवार होताना दिसते आपल्याला, आणि तिच्या खा-, या हत्ती आहे, हत्तीवर एक जण पाठीमागे एक जण बसलंय आणि पुढे एक जण बसलेला आहे. तर तिच्या खाली जी आहे ना, खाली हत्तीच्या पायाखाली ती कसं तिच्या सोंडमधून ते किती डिझाईन जबरदस्त आहे ना. कदाचित आताच्या ज्या आर्किटेक्ट जे आहेत त्यांना हे जमणार नाही. म्हणजे सुंदर कलाकृती होती, सुंदर हात म्हणजे हातानं बनवलेली, कदाचित त्यावेळेस मशनी वगैरे नसतील. हं? किती सुंदर कलाकृती होती, किती सुंदर, तुम्ही पाहू शकता. हे डिझाईन किती जबरदस्त आहे बघा ह्या पिलरची, हे पायऱ्या. मित्रांनो, औंढा नागनाथ येथे हे तीन मूर्त्या आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. तर आपण तिन्ही मूर्ती आपण पाहणार आहोत. तर चला मग आपण पाहूया. किती रेखीव आणि किती सुंदर आहे ना, ब्रह्मा, विष्णू आणि महेश.
काय नाव दादा आपलं?
माझं नाव किशोर उत्तम ढेंबरे.
बरं, इथं कधीपासून आहात या औंढा नागनाथ या तीर्थक्षेत्रापाशी?
ते खूप दिवसापासून आहे मी.
अच्छा,
तुम्हाला थोडं त्या मंदिराची थोडी आख्यायिका सांगाल.
ओके.
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे औंढा नागनाथ म्हणल्या जातं.
हम्म.
बोला औंढे नागनाथ महाराज की जय.
की जय.
जे तुम्ही आता हे मंदिर पाहिलेलं आहे, हा मंदिर आहे साडेपाच हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
हम्म. हम्म.
या मंदिराला पांडव लोकांनी बांधलेलं आहे, पाच आणि पांडवांनी. या मंदिराची एवढी आख्या अशी आहे. या मंदिराचा गेट वीसी संशे बाराशे बारामध्ये म्हणलं तर साडेसातशे वर्षापूर्वी ते नामदेव महाराजांच्या काळामध्ये या मंदिराचा गेट या मंदिराच्या पाठीमागं होता. यांनी पूर्व दिशेला इथून एक चारशे किलोमीटर हे गाव आहे त्या पंढरपूर म्हणून. पंढरपुराहून संत नामदेव महाराज आपलं भजन आणि कीर्तन करण्यासाठी आले होते. या मंदिराच्या पूर्व दिशेला बसून आपलं भजन आणि कीर्तन करू लागले होते. त्या टायमाला जातीभेद खूप होता. तिथल्या लोकांनी नामदेवाला म्हणले, नामदेवा तुझं का हा कीर्तन भजन तू देवळाच्या पाठीमागं जाऊन कर. नामदेव महाराज म्हणले, कणाकणामध्ये परमेश्वर आहे, मी कुठे बी गेलो तर हे भगवंत माझ्या पाठीशी आहे. असं म्हणून या देवळाच्या पाठीमागं बसले. नामदेवांचं कीर्तन ऐकण्यासाठी या नागनाथांनी पूर्ण मंदिराचं तोंड फिरवलं. असं एक मराठीमध्ये अभंग आहे, तुम्ही ऐकला असाल. नामदेव भजन करी मंदिर फिरतो गरगरा, फिरता फिरता देवाचे गळले पितांबर, पुढी नाचे पांडुरंग, फिरविले देऊळ जगामध्ये ख्याती, आणि नामदेव हाती याने दूध प्याला. नामदेवाचं कीर्तन ऐकण्यासाठी या भोळ्या नागनाथांनी पूर्ण मंदिराचं तोंड फिरवलं. तुम्ही खालच्या बाजूने पाहू शकता, या मंदिराला पाया नाही आहे, बिगर पायाचं मंदिर आहे, फाउंडेशन नाही आहे, कसं आपण जमिनीवर उभा आहे असं हे मंदिर आहे. मंदिरावरचा पांढरा भाग आहे ते औरंगजेब मुघल बादशाहनी यांच्या काळामध्ये पूर्ण डॅमेज केलेला आहे. म्हणजे इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी ईट आणि चुन्यानं हा मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. या मंदिराच्या आतमध्ये असाल, या मंदिराच्या आतमध्ये एक गर्भगाभारा आहे आणि या गर्भगाभाऱ्यामध्ये हा औंढा नागनाथ एक ज्योतिर्लिंग एक गर्भगाभाऱ्याशी आहे. या ज्योतिर्लिंगाची पूजा मोठे मोठे शेष नागलोक करत होते, सापलोक, म्हणून या गावाला नाव पडलं नागाचा नाग यांनी औंढा नागनाथ म्हणून. औंढा म्हणलं या गावाचं नाव आहे, एरियाचं नाव आहे. या ज्योतिर्लिंगाची पूजा मोठमोठाले नागलोक करत होते म्हणून याला नागनाथ म्हणल्या जातं. बोला नागनाथ महाराज की जय.
महाराज की जय. धन्यवाद. तर मित्रांनो, हे होतं औंढा नागनाथचं मंदिर. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आठवं ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ. तर या मंदिराचं वैशिष्ट्य आहे की या मंदिराला पाया नाही आणि हे मंदिर फक्त सहा महिन्यामध्ये बांधलेलं आहे. आणि या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जे कळस आहे तो त्यांनी रचला आहे.
तर मित्रांनो, आता मी जाणार आहे एक शिवपुराण घ्यायला. माझं सगळं दर्शन झालेलं आहे. मी जास्त काही खरेदी करणार नाही, परंतु हे सगळे स्टॉल आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर काही खरेदी, खेळणी, प्रसाद जर घ्यायचा असेल तर अशा प्रकारे तुमच्या इथं स्टॉलसुद्धा आहेत. परंतु आता मी फक्त एक शिवपुराण घेणार आहे आणि घरी जाणार आहे. पण अंबिका फ्रेम मेकरमध्ये इथं आलेले आहोत आणि मी आता घेणार आहे एक शिवपुराण. तर तुम्ही पाहू शकता, आता मी एक शिवपुराण घेतलेलं आहे. तर हे दुकान आहे.
महाराज या. काय सोशल.
मित्रांनो, फायनली मी आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि आता खरं गर्दी चालू झालेली आहे. मंदिरामध्ये दर्शनासाठी रांग लागलेली आहे. तर मित्रांनो, आता मी फायनली निघालो आहे घराकडं. तुम्ही पाहू शकता. तर हा व्हिडिओ बनवण्यामध्ये मंदिर समितीचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी मला हे व्हिडिओ बनवण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मंदिर समितीचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.